नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, मानवत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी थोड्याशा कापूस बाजार भावामध्ये प्रगती झालेली दिसत आहे सात हजार नऊशे, तसेच काही प्रमाणामध्ये रेंटच कापसालाही दर मिळत आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी शेतकरी मित्रांनो कापूस बाजार भाव वाढलेले आहेत. या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल. शेतकरी तारू गावांचे. पुढील पावती मानवत या ठिकाणची शेतकरी आहेत टाकळ गव्हाण टाकळ गव्हाण या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापसाला दर मिळत आहे सात हजार नऊशे तीस रुपये क्विंटल आणि भिजलेला रेन टच कापसाला दर मिळत आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी भोसाचे, त्यांना सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी हातगावचे सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार नऊशे पन नऊशे चाळीस रुपये क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये थोडेसे भाव वाढलेले दिसत आहे आपल्याला.